तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Shiv Sena खासदार संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी शेलूबाजार येथील मुख्य चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी 50,000 रुपयांची मदत शेतकऱ्यांना द्यावी, तसेच सरसकट शेतकरी कर्जमाफी करावी या प्रमुख मागण्या घेऊन सरकारच्या विरोधामध्ये हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. मात्र सरकारकडून अद्यापही शेतकऱ्यांच्या हिताची ठोस पावले उचलण्यात आलेली नाहीत. झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी आज शेकडो शेतकऱ्यांसह मुख्य चौकात रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी तहसीलदार रवी राठोड यांनी उपस्थित राहून निवेदन स्वीकारले. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख रामदास पाटील सुर्वे, संघटक बबनराव सावके, शहर प्रमुख सचिन परळीकर, युवासेना जिल्हा प्रमुख जुबेर मोहनावाले, शहर प्रमुख विनोद वैद्य, अशोकराव हांडे, अशोक खंडारे, विकासभाऊ कोंगे, दिलीप राऊत यांच्यासह शिवसैनिक व शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिगंबर औहाळे, मंगरुळपीर.
शेलूबाजार चौकामध्ये रास्ता रोको या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यामध्ये आमची प्रामुख्यानं मागणी ही आहे की गेल्या काही महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे. आमची मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे राहणार आहे की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आपण या ठिकाणी केली पाहिजे. जो शब्द निवडणुकीच्या प्रचाराच्या काळामध्ये सरकारनं दिला होता, त्या शब्दाची पूर्तता सरकारनं केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपयाची मदत या ठिकाणी दिली पाहिजे. काल सरकारनं जी आकडेवारीचा खेळ संपूर्ण महाराष्ट्रासमोर मांडला, तो अत्यंत चुकीचा आहे. जी 31,000 कोटी रुपयाचे आकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल महाराष्ट्रासमोर मांडले, ते पूर्णतः चुकीचे आहेत. त्यानं शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणार नाही. म्हणून आमची सरकारकडे मागणी आहे की शेतकऱ्यांचं कर्ज आपण या ठिकाणी माफ केलं पाहिजे आणि 50,000 रुपये हेक्टरी आपण या ठिकाणी दिलं पाहिजे. हीच भूमिका घेऊन आज या ठिकाणी शेलू बाजार चौकामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं रास्ता रोको या ठिकाणी केलेला आहे.